वलगाव येथे सिकची मंगलम या ठिकाणी एकवीस सप्टेंबरला दिव्यांग व्यक्तींना मदतीचा हात या कार्यक्रमाच्या अंतर्गत पंधरा दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी सायकली प्रदान करण्याचा कार्यक्रम व लोकनेते स्वर्गीय राजीव सातव यांच्या जयंतीदिनी अभिवादन कार्यक्रम गाडगेबाबा अध्यासनाचे संचालक प्राध्यापक दिलीप काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव नंदू कुईटे तसेच प्रसिद्ध उद्योजक नितीन कदम, वलगाव उपसरपंच इम्रान खान, सामाजिक कार्यकर्ते अनीस भाई तसेच गावातील गणमान्य व्यक्ती उपस्थित होते. या प्रसंगी नावेड, खोलापूर, ठाणाठुनी, यावली, कारला, कापूसतळणी, हरताळा, वलगाव, निमखेड, वनारसी, नांदुरा या गावातील पंधरा दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी सायकली प्रदान करण्यात आल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी एन्नुल्ला खान, गोपाल भालेराव, ज्ञानेश्वर काळे, उमेश वाकोडे, गोपाल महल्ले, सुनील भगत, अनिकेत जावरकर, समीर जवंजाळ, शुभम सपाटे, किरण महल्ले, आरिफ काजी, अफसर भाई, अब्दुल भाई, कमल साखरे, विजय मुंडाले, शेखर अवघड आदी मंडळींनी केले. समाजातील दुर्लक्षित घटक असलेले दिव्यांग व्यक्तींना आपुलकीने व सहानुभूतीने मदत करण्यासाठी समाजातील प्रत्येक वर्गाने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी यावेळी केले. तसेच दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजनेचा लाभ देण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी पुढे यावे असे आवाहन प्राध्यापक दिलीप काळे यांनी कार्यक्रमादरम्यान केले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.